नमस्कार सहकारी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा जुनी पेन्शन संदर्भातील आहे. त्यापूर्वी माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करत आहे. आज आपण जुनी पेन्शन संदर्भात अधिवेशनामध्ये काय निर्णय घेणार आहेत किंवा त्या पेन्शनबद्दल काय विचार होणार आहे, आपण आता सविस्तर बघूयात. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांची अनेक वर्षापासूनची जुनी पेन्शन योजना विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जाहीर होणार आहे. सेवानिवृत्तांना सामाजिक व आर्थिक सुरक्षा मिळेल अशा पद्धतीने पेन्शन लागू करण्याचे लेखी आश्वासन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. सेवानिवृत्तीच्या दिवशी असलेल्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम आणि महागाई भत्ता यांची एकत्रित रक्कम ही जुन्या पेन्शन योजनेमध्ये पेन्शन म्हणून दिली जात असे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या वेतनातून 14% आणि कर्मचाऱ्यांचे 10% योगदान मिळून जी रक्कम येते ती बाजारात गुंतवून त्याच्या परताव्यातून पेन्शन ही त्या कर्मचाऱ्यांना दिली जात होती. जुनी पेन्शन आणि नवीन पेन्शनच्या रकमेतील जो फरक आहे तो कर्मचाऱ्यांना तिसऱ्या पेन्शन योजनेमध्ये भरून दिला जावा असा सरकारचा प्रयत्न चालू आहे. कर्मचाऱ्यांचे 10% अंशदान कापू नका आणि जर कापतच असाल तर कर्मचाऱ्यांना 60% रक्कम परत करा, अशी कर्मचाऱ्यांची कळकळीची मागणी आहे. मग त्यानंतर सरकारने समिती स्थापन केली आणि त्यानंतर समितीच्या शिफारसी काय आहेत त्यात आपण बघूयात. माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकारने एक समिती नेमली. या समितीच्या मुख्य शिफारशी अशा होत्या की सर्व कर्मचारी शिक्षकांना सेवानिवृत्तीच्या दिवशी देय वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन हे महागाई भत्त्यासह अदा करण्यात यावं. सरकारकडून 14% व कर्मचाऱ्यांकडून 10 टक्क्यांचे जे अंशदान आहे ते कायम ठेवून कर्मचाऱ्यांच्या 10 टक्क्याच्या संचित रकमेचा परतावा NPS प्रमाणे लागू करावा. तसेच स्वच्छाधिकार देऊन GPF सुविधा सुरू करावी. परतफेडीच्या तत्वांवर अंशदानाच्या संचित रकमेतून काही रक्कमही देय करण्याबाबत सरकारने विचार करावा. सेवेत असताना जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंतिम वेतनाच्या 60% किंवा कमीत कमी 10,000 त्या कुटुंबाला निवृत्ती वेतन हे देण्यात यावं. त्यानंतर ही मुख्य सचिवांसोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असं झालेलं आहे की फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शन योजनेबाबत घोषणा केली जाईल, असे आश्वासन माननीय मुख्यमंत्री यांनी दिले. या पार्श्वभूमीवर मुख्य सचिव नितीन करीर यांच्यासोबत 6 फेब्रुवारी रोजी संघटना प्रतिनिधींसह प्राथमिक चर्चा झाली. यावेळी संघटना प्रतिनिधींना समितीच्या अहवालातील ठळक शिफारसी अवगत करण्यात आल्या, त्यांना सांगण्यात आल्या. त्यानंतर शुक्रवारी अंतिम चर्चा झाली व या मागणीची पूर्तता करण्यासाठी पाच महत्त्वाच्या शिफारसी या केल्या आहेत, अशी माहिती राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे सदस्य यांनी दिलेली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.